नमस्कार, आपण पाहताय Sangli News. करगणीच्या सुपुत्राचा जपानमध्ये धमाका, थेट सुवर्णपदक मिळवत रचला इतिहास. दुष्काळी असा कलंक असलेल्या आटपाडी तालुक्यातील करगणी गावचे रहिवासी सचिन सर्जेराव खिलारी यांनी पॅरा ॲथलेटिक वर्ल्ड चॅम्पियनशिप दोन हजार चोवीसमध्ये सुवर्णपदक प्राप्त केलं आहे. जपानमधील कोबे येथे ही स्पर्धा सुरू आहे. सचिन खिलारी यांनी गोळाफेक या खेळामध्ये हे सुवर्णपदक जिंकून जपानमध्ये भारताचा डंका वाजवला आहे. या सुवर्णपदकामुळे सांगली जिल्ह्याचे नाव पूर्ण जगभरात प्रसिद्ध झाले आहे. करगणीचे कृषीभूषण सर्जेराव खिलारी यांचे ते सुपुत्र आहेत. जागतिक पॅरा ॲथलेटिक्स चॅम्पियनशिपमध्ये पुरुषांच्या शॉटपुट एफ सेहेचाळीस या प्रकारात आशियाई विक्रमांसह सुवर्णपदक पटकावले आहे. याआधीही सचिनने सोळा पॉईंट तीस मीटर गोळाफेक करून विक्रम केला होता. तो आपला विक्रम मोडीत काढून यंदा सर्वोत्तम कामगिरी करत सुवर्णपदक जिंकले आहे. लहानपणीच्या अपघातामुळे हाताला आलेल्या अपंगत्वाला न जुमानता त्यांनी या यशाला गवसणी घातली आहे. या मिळवलेल्या सुवर्णपदकामुळे पॅरिसमधील ऑलिम्पिकसाठी ते पात्र ठरले आहेत. सर्व स्तरातून आता त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. Sangli Newsसाठी विद्याधर कुलकर्णी, करगणी.